येणार आहे? कधी येणार आहे?
कधी येणार थांब आता येते आता हळूहळू हळू live ला येते मग बोलतेत.
कधी येणार ते?
हम्म येतेत की.
तुम्हाला का घेऊन ना गेला तिथं स्वामी समर्थाला?
कुठं? स्वामी समर्थाला
हा, तुझ्यासोबत का घेऊन ना गेला?
घेऊन गेलतो की स्वामी समर्थांना.
नाही, तुम्ही आता गेले तिथं हात लावायला, मग तुम्ही का नेणार नाही मला?
हम्म.
हा,
आता उद्या जाऊ सकाळी.
तुम्ही का नेणार नाही? मी पण येत होतो, मी काय नेत नाही मला, न्यायचं होतं पण न्यायचं होतं स्वामी समर्थ हात लावायला जायचं होतं मला, मग जायचं होतं स्वामी समर्थाला, जायचं होतं, जायचं होतं हात लावायला.
हम्म. उद्या जाऊ.
बाबा हे काय असतंय?
हे live असते, लोक आपल्याला विचारतात मोबाईल असं लिहितात, जेवण केलं का, काय करता विचारतात.
जोरात बोलते
नाही बोलत नाहीत, नुसतं लिहितात.
आणि आणि मग ती मला बोलत नाही का?
मग बोलतात की मग असं खाली लिहितात काय काय करता काय नाही.
आपण दुसरं लावू द्यावे
दुसरं ना थांब, दुसरं नको लावू थांब. आता येतात, आता हळूहळू येते बोलतेत.
मला. हां,
का बघ बघ नितीन नितीन कदम, नमस्कार भाऊ, नमस्कार. नमस्कार म्हण.
नमस्कार, जेवण झालं का?
जेवण झालं का म्हण. कशा आहात?
कसा आहात?
लाईक डन केलं, धन्यवाद.
लाईक दिलं धन्यवाद.
जेवण काय केलं म्हणावं.
जेवण काय केलं?
आणि नितीन भाऊ म्हणतात काय चाललंय बाळा, काय चाललंय बा, ते म्हणजे तुला काय चाललंय बाळा म्हणते तुला.
नीती काय चाललंय बाला म्हणते.
हा, जेवण झालं का म्हणजे तुझं विचारते.
झालं झालं.
जेवण काय काय केलं सांग.
वरण भात पोळी उसळ खडली.
हा, तुम्ही जेवला का म्हणा.
तुम्ही जेवलात का?
नितीन भाऊ तुम्ही जेवलात का?
नीती भाऊ तुम्ही जे
आणि ते म्हणते तर नाव काय आहे बाळा तुझं?
विश्वाम.
विश्वम नाव आहे, विश्वम. बाळाचं नाव विश्वम आहे.
बाळाचं नाव मी मामाच्या गावाला आलोय.
मामाच्या गावाला आलोय म्हणून. ते म्हणते जेवण झालं का?
जेवण झालं माझं.
तुमचं झालं का म्हणून काका?
तुमचं झालं का काका?
live मध्ये स्वागत आहे नितीन दादा आपलं.
दांडी स्वागत आहे आपलं.
आवाज येतो का?
आवाज येतो का? काय म्हणते ते?
ते म्हणते तुझं जेवण झालं का?
मग ते बोलत पण नाहीत.
ते म्हणते तर आमचं जेवण झालं म्हणतात ते.
मग ते बोल ते
ते असं लिहितात खाली खाली लिहितात असं जेवण झालं.
नाही म्हण हे मग ते बोल ते
हे असं लिहितात, हे असं लिहित असतात खाली जेवण झालं.
चला आपण काम करू. ते बोलत पण नाही.
बोलतात की हे काय हे काय लिहिले खाली जेवण झालं म्हणून.
हे लिहिलं नाही त्याच.
हे बघ जेवण झालं. आणि नितीन दादा म्हणतात आज बाजार आमटी स्पेशल आहे. आज आमटी बनवली आमटी त्यांनी त्यांनी आज जेवायला आमटी बनवलं आज त्यांनी त्या काकाने, नितीन काकाने. हा बघ हा बघ की काका, नितीन काका, हा बघ की आमटी बनवली.
थांब त्याचं.
हा बघ हे, हा बघ हे, थांब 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 दाखवत तुला.
नितीन काका कुठे आहे?
नितीन काका हे काय हे काय बोलायला लागले तुला. हा बघ काय म्हणतेत, आज आम्ही आमटी.
मला झोप येते.
बरं झोप झोप.
तू बोलो.
हा झोप झोप.
ऐक नितीन काका माहिती तुला?
हम्म. नाही.
बाकीचे पण
इकडं झोप इकडं.
इकडे झोपतो.
इकडं. जवळ कर रे मग आम्हाला. ए, शिवा, चल इकडं झोप. इकडे या चल. ती बापूचा भाऊ नाही करते आलता बरं का काय.